इतर बैल सांभाळणं म्हणजे ती त्याच्या त्याच्या नजरेवर चालणं. हे आपला एक डोळा आपण ह्याला द्यावा लागतो आणि एक डोळा आपल्याला ठेवावा लागतो. पण ही एक पण घरच्याच गायचा खोंड होता. हे अडीच वर्षाच्या झाल्यावर डोळं पाणी गाळायला लागलं म्हणून आम्ही डॉक्टरला धावला. डॉक्टरला धावल्यावर डॉक्टर म्हणलं ह्याला जरा वडसा आहे ती. मग आम्ही जरा आरा ऐकून होतो पण वडसं ऐकून नव्हतो. मग व आरा असते ती बुबळाच्या खालून पडद्याला येते त्या, आणि वडसं असते ती बुबळातनं मांस येतं, त्याला वडसं म्हणते ती. मग आरा काढता येते त्या वडसं काढता येत नव्हती. मग डॉक्टरला आम्ही म्हणलं ही काढा, तर डॉक्टर म्हणलं काढून काय करताय, म्हणलं पुन्हा दुसऱ्या डोळ्याला होईल. तर आम्ही म्हणलं काढूया डॉक्टर, ही काय नाही आपल्याला बैल. मग वयाच्या तिसऱ्या तिसऱ्या वर्षी ह्याचा एक पहिला डोळा काढला आणि एक वर्ष गेलं की चौथ्या वर्षी दुसऱ्या डोळ्याला झाल्यावर दुसरा पण डोळा काढला. मग आम्ही ठरवलं इकायचं म्हणलं तर ही कसाबाला जी जाऊ शकतोय, तर आपल्या हातनं कसाबाला जाऊ द्यायचं नाही, पशु हत्या करायची नाही, आमचं एक मत. मग त्या ह्याच्यावर आम्ही इकलाच नाही, ठेवला. वडील काय आमचं जरा कॅन्सलनं वारलं होतं या बैलाच्या आधी. मग त्यांची काय आम्हाला सेवा करता आली नव्हती वडिलाची. त्या मोबदल्यात माझा स्वतःचा निर्णय होता की ह्याची आपण सेवा करायची. पण मी असं घरच्याला सांगितल्यावर घरची म्हणजे आम्ही पण ह्याची थोडी सेवा करू शकतो.
माझं आणि सोन्याचं मायलेकराचं नातं असल्यासारखं आहे. आपल्या घरात एखादा आजारी माणूस कसा आपण सांभाळतो तसं आम्हाला ह्याची सेवा करू वाटली. मग ह्याला विकून तर काय आपल्याला त्याचे पैसे किती दिवस पुरणार होते. मग ह्याला सांभाळत राहा, आपल्या लेकरा बाळांना आयुष्यभर ह्याचा आशीर्वाद राहील की.
मी सहा वर्षाचे होते त्यावेळेस त्याचे डोळे काढले होते. तेव्हापासून तो माझ्यासोबत खेळतो किंवा मी त्याला सोडते, त्याचे वैरण पाणी जे काही असेल ते बघते.
सूर्याचे जे अतिनील किरण जे आहेत ते लाँग एक्सपोजरसाठी डोळ्यावरती पडल्यानंतर जनावरांच्या डोळ्यामध्ये थोडीशी वाढ येते आणि त्याच्यामध्ये कॅन्सरसचं प्रमाण आपल्याला दिसू लागतं. म्हणजे हा एक सिम्पल सेल कार कार्सिनोमा आहे. तर ह्याच्यामध्ये डोळ्यामधून पाणी येणे, डोळ्याला दिसायला कमी लागणे, त्याच्यामध्ये डोळं लाल होणे, डोळ्यामध्ये जे थर्ड आयलिड आहे त्याची जी वाढ होते त्याच्यामध्ये बैलाला न दिसणे. आणि हा मोस्टली बैल जे आहे, बैलगाडा जे गाड्या वगैरे ओढतात, नांगरणी वगैरे करतात, तर ह्याच्यामध्ये हा मोस्ट कॉमनली प्रॉमिनंट दिसू शकतो.
डॉक्टरने सांगितलं होतं की ह्याच्या जी डोळ्यातनं पाणी येतंय शरीरातलं, ती पाणी कशा वाटत तर निघावं लागतं, घामा वाटं निघू ना, डोळ्या वाटं निघू ना, नाका वाटं निघू, नाहीतर ही आतनं डोळ्यातलं पाणी साठून पोहून ही दुःख होतेली ह्याला. म्हणून आम्ही शेतीला हाणला. ह्याच्यावर आम्ही आमची सगळी पूर्ण आम्हाला वीस एकर शेती आहे, आमची वीस एकर शेती केली आम्ही, दुसरी भाड्यानं वीस एकर शेती केली. उपचारासाठी आम्ही कामं करून घेतली, ह्याचा एक काय मोबदला म्हणून आम्ही काम करून घेतलं नाही. वीस वर्षच बैल जगतो, ह्याला आता सोळा वरी चालू आहे, त्यामुळं आम्ही ह्याला पंधराव्या वर्षापासून सोडलाय की पाच वर्षे म्हातारपणा ह्याचं बसून घालवायचं, ह्या हिशोबानं आम्ही आता ह्याला धंदा घेईन आहे. माझी तरी इच्छा आहे ह्याला एक समाधी बांधून आपल्या एक डोईनं तर ह्याला बघावं की ही आपल्यानं ह्याच्यापासून आपलं चांगलं झालं, अशी माझी इच्छा आहे.